मित्र हो, नुकताच वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आटोपलेला आहे. आज त्यांनी आपला तिसरा जनता दरबार ठाण्यामध्ये घेतला आणि एका बाजूला गणेश नाईक हे वनमंत्री म्हणून किंवा पालकमंत्री म्हणून काम करतायत, दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र भाजपाचे अध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीतून जे जे आपल्या पक्षात येतील त्यांना आपल्या पक्षात आणण्याचा प्रयत्न करतायत. तिसऱ्या बाजूला अगदी नवी मुंबईच्या दिशेनं एकनाथ शिंदे यांना जेरीस आणण्याची सगळी यंत्रणा राबवली जाते. आता एकनाथ शिंदे यांना या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एका विशिष्ट मर्यादेपर्यंत थोपवण्यासाठी एक प्रयत्नांची मालिका सुरू झालेली आहे आणि मग त्यासाठी मुंबईच्या आसपास, ज्याला आपण महामुंबई क्षेत्र म्हणतो, MMRDA region म्हणतो, तिथे अनेक सुरुंग पेरायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आता यातला प्रमुख सुरुंग कोण आहे तर गणेश नाईक, रवींद्र चव्हाण आणि तत्सम काही मंडळी आहेत. पण ही काय आजच आहेत का ही सगळी मंडळी? तर नाही. गणेश नाईक आणि स्वर्गीय आनंद दिघे यांचा पंगा हा खूप जुना पंगा आहे. नवी मुंबई आणि ठाणे ही शेजारी शेजारी असलेली शहरं आपला वरचष्मा दाखवण्यासाठी किंवा मग त्यातल्या नेत्यांनी आपला वरचष्मा दाखवण्यासाठी प्रयत्न करण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. म्हणजे गणेश नाईक हे काही पहिल्यांदा असं करत नाहीयेत किंवा एकनाथ शिंदेना ते कोंडीत पकडण्याचा प्रयत्न ते पहिल्यांदा करत नाहीयेत, ते तर आनंद दिघे असल्यापासून करतायत. आणि मग हे सगळं होत असताना आनंद दिघे यांनी आपल्या शिवसेनेतल्या नगरसेवकांना काहीसं टेंभी नाक्यावरच्या हंटरने ताब्यात ठेवलं होतं. पण आता ही सगळी मित्रपक्षामधली आणि विरोधकांमधली सुरुंग पेरणी अधिक अपायकारक आहे की पक्षातलेच लवंगे फटाके अधिक तापदायक आहेत असा प्रश्न पडण्यासारखा जनता दरबार आता पूर्ण झालेला आहे. आणि काय आहे एकनाथ शिंदेच्या भोवती ही सुरुंग पेरणी, यातून शिंदेंना सावरता येणार आहे का, का त्यासाठी आणखी काही वेगळं त्यांना करावं लागणार आहे? या सगळ्या विषयावर आपण संक्षिप्त स्वरूपात बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गणेश रामचंद्र नाईक या एका कसदार नेत्याने गेली अनेक वर्ष ठाण्यातलं शिवसेनेचं जे राजकीय नेतृत्व आहे त्याला नडण्यात आपली धन्यता मानली. मग बराच वेळ स्वर्गीय आनंद दिघेंना, त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांना, आणि आता म्हणजे ते आपल्या पक्षातल्या लोकांनाही नडतात, पक्षातल्या लोकांनाही भिडतात. याचं कारण मी आपल्याला पुढे सांगणार आहे. आता ते एकनाथ शिंदे यांना नडतायत. एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, दोन महत्वाची पदं त्यांच्याकडे आहेत आणि हे सगळं असताना वनमंत्री असलेले गणेश नाईक यांनी पालकमंत्री या नात्यानं, एक पक्षाचा नेता या नात्यानं आपले जनता दरबार ठाण्यात घ्यायला सुरुवात केली. आजचा त्यांचा तिसरा जनता दरबार. पहिला जनता दरबार त्यांचा खारकर अळीमध्ये झाला, जिथे स्वर्गीय आनंद दिघे यांचं स्मारक आहे, स्मृतीस्थळ आहे. आणि त्यानंतरचा जनता दरबार त्यांचा काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये झाला. आणि आता नव्या कोऱ्या राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये आजचा त्यांचा तिसरा जनता दरबार पार पडला. गणेश नाईक यांचं काम तसं नीट नेटकं असतं, तसा त्यांचा जनता दरबारही नीटनेटका होता. पण ते काय करतायत? ते खरंच जनतेचे प्रश्न सोडवतायत का, की ते एकनाथ शिंदेंना उचकवतायत, डिवचतायत, ते एकनाथ शिंदेंना डिस्टर्ब करतायत, असा प्रश्न ठाणेकरांना पडण्यासारखी स्थिती आपल्याला दिसते. म्हणजे एकूणच जिल्ह्याच्या राजकारणात जर आपण पाहिलं तर याच त्यांच्या जनता दरबारच्या प्रयत्नाला सगळ्यात आधी नरेश म्हस्केंनी उत्तर दिलं होतं आणि आता त्यानंतर ते तिथे जनता दरबार घेतील हे जवळपास आता स्पष्ट झालेलं आहे. आता गणेश नाईकांचा धोका जास्त आहे की पक्षातल्याच लवंग्या फटाक्यांचा धोका जास्त आहे, याचा विचार एकनाथ शिंदे यांना करावा लागेल अशी परिस्थिती तिथे दिसते. एका बाजूला गणेश नाईक हे आपला जनता दरबार घेत होते, तिथे काही पोलीस अधिकारी होते, काही महापालिकेचे अधिकारी होते, काही PWDचे अधिकारी होते, स्वतः माजी खासदार असलेले डॉक्टर संजीव नाईक तिथे होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा जनता दरबार पार पडत होता. दुसऱ्या बाजूला एक नवा प्रयत्न हा शिवसेनेकडून तिथे सुरू झालेला आहे आणि त्या प्रयत्नाचं नाव काय आहे, तर त्या प्रयत्नाचं नाव आहे समस्या, समाधान आणि सेवा. आता हा जो काही प्रयत्न आहे हा खरं तर शिवसेनेला फारसा काही शोभणारा वगैरे प्रयत्न नाहीये, पण आता एकनाथ शिंदेकडे जे काही सल्लागार आहेत ते सल्लागार वरणभात पद्धतीचे सल्लागार असल्यामुळे कदाचित हा एक प्रयत्न त्यांनी केला असावा की समस्या, सेवा आणि समाधान. असं कधी काही स्वर्गीय आनंद दिघेंनी किंवा एकनाथ शिंदेंनी कधी काही केलेलं नव्हतं, पण आता झालंय असं, पक्षात गर्दी इतकी झाली आहे तर कार्यक्रम द्यायला हवेत. बरं, आता हे कार्यक्रम सगळीच नगरसेवक मंडळी करतायत का? त्याचं उत्तर नाहीये.
कारण नगरविकास मंत्री म्हणून, गृहनिर्माण मंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी ठाण्याला भरभरून दिलं. प्रचंड फंड किंवा प्रचंड निधी हा ठाण्यातल्या नगरसेवकांना मिळाला आणि इथेच सगळी गडबड सुरू झाली. कसं आहे, इथे प्रत्येकाला असं वाटणं स्वाभाविक आहे की मी नगरसेवक म्हणून निवडून यायला हवं, मला तिकीट मिळायला हवं, मी नेतृत्वाच्या नजरेत राहायला हवं. पण आता असं काही होताना दिसत नाहीये. आता या इथल्या नगरसेवकांना तिकीट मिळणार का, एबी फॉर्म मिळणार का, याच्यापेक्षा मला निधी कसा मिळणार, माझ्याकडे जास्तीत जास्त निधी मला कोणता आणता येणार, मी कोणाची पत्र देऊ शकणार, याच्यासाठी स्पर्धा सुरू झालेली आहे. आणि हे आता एकनाथ शिंदेच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे गणेश नाईकांचा सुरुंग अधिक त्रासदायक आहे की हा निधीच्या साठी नगरसेवकांनीच पेरलेला सुरुंग अधिक जास्त त्रासदायक आहे, असा प्रकार आपल्याला ठाण्यात बघायला मिळतोय. आता याच्यातूनही वाट काढत काही नगरसेवक आपलं काम नीट करतायत, म्हणजे असं काही करत नाहीत असं नाहीये. मग आता त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकनाथ भोईर आहेत, ते चांगलं काम करतायत. विकास रेपाळे कार्यक्रम घेतायत, ते चांगलं काम करतायत. अर्थात त्यांच्या कार्यक्रमांना वेगळ्या वेगळ्या पद्धतींची झालर आहे, वेगवेगळे त्याच्यातल्या छटा आहेत, मग तो आवडीनिवडीचा प्रकार आहे, ते होतंय, पण कार्यक्रम होतोय. अशोक वैती कार्यक्रम घेतायत, संजय भोईर तिथे कार्यक्रम घेतायत, त्याचप्रमाणे योगेश जानकर या नगरसेवकाकडे येणाऱ्या काळामध्ये आपण लक्ष ठेवू शकतो. इतका हा तरुण नगरसेवक त्याच्या पत्नीसहित लक्षणीय काम करताना आपल्याला दिसतोय. पण हे सगळी जी काय मंडळी आहेत, आता हा जो समस्या सेवा समाधानचा जो काय प्रयोग आहे त्याच्यामध्ये कोण आहेत, तर माजी महापौर मनोहर गाडवे आहेत, अशोक वैती आहेत, अनिता बिर्जे आहेत, राजेंद्र सापते आहेत, काही ॲडव्होकेट मंडळी आहेत, संगारे, ॲडव्होकेट संगारे आहेत. ही जी सगळी मंडळी आहेत, ही मंडळी या नागरिकांच्या समस्या घेऊन त्यावर काम करतात. आज आता गणेश नाईकांचा तिथे पालकमंत्री म्हणून काही जो जनता दरबार होत होता, दुसऱ्या बाजूला कोविडमध्ये ज्या तरुणांनी 400 तरुणांनी काम केलं त्यांना सेवेत कसं घ्यायचं याच्यावरती सुद्धा चर्चा आयुक्तांबरोबर सुरू होती. आता या चर्चेचा पहिला टप्पा हा 14 ऑगस्टला पार पडला. ही जर 400 तरुण मुलं सेवेत घेता येऊ शकतील तर ती कोणत्या चौकटीत, कोणत्या नियमाला धरून घेता येतील याचा अभ्यास केला जातोय. हे सगळं एका बाजूला होत असताना गणेश नाईकांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकनाथ शिंदे यांना डिवचायला सुरुवात केली. आता ते त्यांनी करावं का की करू नये, तर जर ते एकनाथ शिंदेचे गॉडफादर असलेल्या आनंद दिघेंना डिवचत होते, आनंद दिघेंना नडत होते, तर ते एकनाथ शिंदेंनाही नडणार हे अगदी स्पष्ट आहे. पण आनंद दिघे त्यांना पुरून उरले, त्यांना जो काही राजकीय विजनवास त्यांच्या वाट्याला आला तो सुद्धा आनंद दिघेंनीच दिला आणि आता सुद्धा त्याची री ओढली जाते. ती म्हणजे संजीव नाईक यांचं जे तिकीट खेचलं गेलं किंवा ते नरेश म्हस्केंना दिलं गेलं, याच्यामध्ये जी काही बार्गेनिंग पॉवर आहे ती एकनाथ शिंदेंचीच होती. त्या धक्क्यातून, त्या पराभवातून गणेश नाईक सावरत नाहीत, तोच संदीप नाईकांचा फक्त 377 मतांनी बेलापूरमध्ये पराभव झाला. आता या त्यांचा पराभव कोणी केला तर मंदा म्हात्रेंनी केला. मंदा म्हात्रे ज्येष्ठ आहेत, त्या गणेश नाईकांना नडत होत्या. त्यामुळे ठाणे जिल्ह्याचं जे राजकारण आहे ते एकमेकाला नडण्यात, एकमेकावर कुरघोडी करण्यात आणि हे सगळं शेठ आणि श्रीमंत लोकांचं राजकारण आहे. आता हे जे सगळे सुरुंग आहेत, रवींद्र चव्हाण असतील किंवा नरेंद्र मेहता असतील किंवा गणेश नाईक असतील, या मंडळींना कसं थोपवायचं यासाठी एकनाथ शिंदे यांची चाणक्य नीती, त्यांची जुगारी वृत्ती, त्यांचं दिवसभर काम करणं, लोकांना जास्तीत जास्त लोकांना भेटणं, लोकांचा कंटाळा न करणं, या सगळ्या गोष्टी आल्या. पण त्यांच्याकडे असलेले जे पदाधिकारी आहेत हे चक्क शिंदेंची खोटं बोलतायत. मित्र हो, इथले सगळे ज्येष्ठ शिवसेनेचे नगरसेवक, इथल्या महिला नगरसेविका, इथले काही पदाधिकारी हे एकनाथ शिंदे यांच्या बरोबर सपशेल खोटं बोलतात. आणि या त्यांच्या बैठका होतात, त्यांची मंथनं होतात, त्यांच्या चर्चा होतात, पण त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की या सगळ्यांना एकनाथ शिंदे आहेत ना, ते सगळा आर्थिक बोजा उचलणार आहेत ना, ते आपल्याला तिकीट देणार आहेत ना, मग आपण निवडून येणार, या भ्रमामध्ये ही सगळी मंडळी राहिलेली आहेत. आणि त्यामुळे गणेश नाईक किंवा रवींद्र चव्हाण किंवा नरेंद्र मेहता किंवा संजय केळकर हे जे सगळे सुरुंग आहेत हे फुटून एकनाथ शिंदेचं जितकं नुकसान होणार नाही तितकं नुकसान या शिवसेनेतल्या छोट्या छोट्या लवंग्या फटाक्या करणार आहेत, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. आता हे सगळं होत असताना आणखी एक बातमी आलेली आहे आणि ती बातमी कोणती आहे? मी जे म्हणतो ना की शिंदेंना धोका कोणाचा, तर शिंदेंना धोका ठाण्यातल्या नगरसेवकांचा, ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांचा आणि त्यांच्या बरोबर असलेल्या मंत्र्यांचा. आता एक दिव्य मंत्री आहेत, त्यांचं नाव आहे भरत गोगावले. त्यांनी जानेवारी महिन्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमधल्या शिक्षकांना आपल्याकडे सचिव म्हणून नियुक्त करून घेतलेलं आहे. त्यातले एक आहेत मांढरे आणि दुसरे आहेत शिर्के. तर या दोघांना नियमबाह्य पद्धतीने घेतल्याचं पत्र प्रसारमाध्यमांपर्यंत देण्यात आलेलं आहे, पोहोचवण्यात आलेलं आहे. आणि त्या हे जे सगळं करण्यात आलेलं आहे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नियमांची चौकट तोडून मोडून किंवा त्या चौकटीला पार करून हे सगळं केलं गेलेलं आहे. म्हणजे मग शिंदेचे दुश्मन किंवा शिंदेच्या हिताचे दुश्मन कोण आहेत, तर ही सगळी अशी मंडळी आहेत की जी नियमबाह्य पद्धतीनं काम करतायत, शिंदेंना मान खाली घालायला लागेल अशा पद्धतीचं वर्तन करतायत. आता पावसाळी अधिवेशनाचा, संसदीय अधिवेशनाचा समारोप झाला. या समारोपाच्या बैठकीच्याच दिवशी काही नेत्यांच्या बैठका झाल्या. तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा, राजनाथ सिंग यांनी या वेगवेगळ्या NDA मधल्या घटक पक्षांची बैठकही बोलवली होती या समारोपाच्या दिवशी. आणि त्या बैठकीला उपस्थित कोण होतं? डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. अत्यंत सन्मानाने त्यांना बोलवण्यात आलं होतं, त्यांना तिथे बोलू दिलं गेलं. इतकंच नव्हे तर गेल्या काही महिन्यांमध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधानांनी त्यांच्याशी बोलताना हा भाऊ तुम्ही बोला अशा पद्धतीचा संवाद सुरू करत आपण शिंदेच्या शिवसेनेला किंवा त्यांचा जो काही महाराष्ट्रातला कारभार आहे त्याला एक सन्मानजनक स्थिती देतोय हे अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे दिल्लीत मान सन्मान आणि ठाण्यात रिकामं पान अशी परिस्थिती होईल एकनाथ शिंदेची, याच्यासाठी त्यांचेच लोक प्रयत्न करतात. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकनाथ शिंदे या नेत्याने आपल्या पक्षातल्या लोकांबरोबर उठाव करताना किंवा आपल्या बरोबरच्या ज्या काही जे समवयस्क नेते होते त्यांच्याबरोबर पंगा घेताना किंवा इतर प्रतिस्पर्धी पक्षांमधल्या लोकांना रडारवर घेताना जे काही केलं त्यासाठी या नेत्याचं नेटवर्क अत्यंत सक्षमतेनं काम करत होतं. या नेटवर्ककडे गेल्या काही काळात राज्याच्या राजकारणात गेल्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालंय असं माझं मत आहे. आणि हे दुर्लक्ष देऊन दूर करून जर ठाण्यात लक्ष दिलं तर मग गणेश नाईकांचे असे 3 दरबार झाले काय, 13 झाले काय आणि 30 झाले काय, एकनाथ शिंदेंना तसा फरक पडणार नाही. याचं कारण असं आहे की तोच फरक ठाण्यामध्ये स्वर्गीय आनंद दिघे यांना सुद्धा पडला नव्हता. आनंद दिघे यांनी मातोश्री बरोबर एका विशिष्ट टप्प्यावर पंगा घेतला होता, शिवसेना प्रमुख, आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आनंद दिघेंबरोबर अत्यंत प्रेमाने आणि सौहार्दाने वागणं सुरू ठेवलं होतं. पण आनंद दिघे यांना एका विशिष्ट वेळेला हे लक्षात आलं की आपण डावलले जातोय आणि तिथूनच हे सगळं सुरू झालं. अगदी तशीच परिस्थिती एकनाथ शिंदे यांच्या बाबतीतही सुरू झाली आहे. पण आनंद दिघे यांनी संपूर्ण संघटनेवर आपला कमालीचा प्रभाव आणि पकड ठेवलेली होती. ती एकनाथ शिंदे या सगळ्या प्रक्रियेत ठेवणार का, त्यावरच हा सगळा खेळ अवलंबून आहे. आता कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर या सगळ्या भागातून रवींद्र चव्हाण प्रचंड आक्रमकपणे कामाला लागलेत. ते तिथली जमीन भुसभुशीत करतायत. ती का भुसभुशीत करतायत, तर तिथली जमीन भुसभुशीत झाली तर डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या किल्ल्याला तडे जाऊ शकतात आणि त्यामुळे राजकारणात आणि प्रेमात सगळं माफ असतं. तसं एकदा का निवडणुका झाल्या की हे सगळे नेते एकत्र येतील, पण ते एकत्र येताना ज्याच्याकडे सर्वात जास्त शक्तीचे स्रोत आहेत तोच नेता ठाणे जिल्ह्यामध्ये प्रभावशाली राहणार आहे. आता ठाणे जिल्ह्यातच जर प्रभावशाली राहता आलं नाही एकनाथ शिंदेंना तर ते राज्याच्या राजकारणात कशी बाजी मारतील? आणि त्यामुळेच नरेंद्र मेहता, गणेश नाईक किंवा अगदी गेला बाजार संजय केळकर, निरंजन डावखरे किंवा नवी मुंबईमधली जी काही इतर सगळी मंडळी आहेत, रवींद्र चव्हाण, ह्या सगळ्या सुरुंग पेरणीमधून एकनाथ शिंदे सही सलामत बाहेर पडू शकतील. त्यांना फक्त दोनच गोष्टी कराव्या लागतील. त्यातलं एक म्हणजे आपल्याच पक्षातले खोटारडे पदाधिकारी, बडवून चढवून माहिती देणारे पदाधिकारी, खोटं बोलणारे नगरसेवक यांना तात्काळ ओळखून दूर करावं लागेल. आणि जे फक्त पक्ष गेला उडत, निवडणूक गेली तेल लावत, मला फक्त निधी मिळू दे, तो निधी मी कंत्राटदारांना टक्केवारी घेऊन विकेन, मग ते कंत्राटदार आणखी पुढे कोणाला तरी तो निधी विकतील आणि फक्त पैशाचा बाजार होईल, अशा पदाधिकाऱ्यांना आणि नगरसेवकांना वेळीच लांब केलं पाहिजे. नाहीतर गणेश नाईकांसारखे मोठे सुरुंग त्रास देतील तेव्हा देतील, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता आपल्याच पक्षातल्या लवंग्या फटाक्यांकडे जर एकनाथ शिंदेंनी लक्ष दिलं तर त्यांचं जे काही शिंदेशाहीचं संस्थान आहे ते लवंडणार नाही, इतकं मात्र त्यांना बघावं लागेल. कारण येणारा काळ हा सगळ्याच राजकीय पक्षांसाठी पक्षवाढीसाठी नव्हे तर त्या पक्षातल्या नेतृत्वांना आपलं नेतृत्व अधोरेखित करण्यासाठी खूपच गरजेचं आहे. यातून नेमकं काय आणि कसं शिंदेंच्या हाताला लागणार आणि कधी काळी दिघे विरुद्ध नाईक असलेला मुकाबला आता शिंदे विरुद्ध नाईक असा सुरू आहे, त्यात कोण बाजी मारणार हे आपल्याला वेळीच कळेल. याला आणखी एक दुसरा कंगोरा जे काही शिंदेची माणसं सांगतात त्यामध्ये सुद्धा दम आहे, कारण राज्यातल्या सगळ्यात छोट्या जिल्ह्यामध्ये आपलं राजकारण करणाऱ्या नारायण राणे कुटुंबाला वेळोवेळी विचलित करणाऱ्या विशाल परब याला, सावंतवाडीचा विशाल परब याला पक्षात घेण्याचं काम भाजपनं केलेलं आहे. पण गणेश नाईकांना अजून जे रवींद्र चव्हाणांना करता आलं, रवींद्र चव्हाणांनी विशाल परबला पुन्हा भाजपमध्ये घेतलंय, प्रमोद जटार या आमदाराच्या उपस्थितीमध्ये ही सगळी व्यवस्था करण्यात आली. आता अशी व्यवस्था संदीप नाईकांसाठी अजून करता आलेली नाहीये गणेश नाईकांना, हे वास्तव सुद्धा आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. अर्थात गणेश नाईक आहेत ते फार वेळ शांत बसणार नाहीत. संदीप नाईकांना ते कुठल्या मार्गाने पक्षात घेतात हे बघणं देखील खूपच औत्सुक्याचं आहे. या सगळ्या गोष्टींवर आपण वेळोवेळी लक्ष ठेवणार आहोत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी आणि घडामोडी आपल्यापर्यंत थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त पद्धतीने मांडण्यासाठी टाईम महाराष्ट्र स्वतःला आपली ओळख सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करत असतो. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्याबरोबर सतत जोडलेले आणि जुळलेले राहा. अजूनपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.